तुम्हीच काय म्हणायचा स्टँड करायला लावून द्या स्टँड दोन अक्षर तुम्ही तर सांग काय खटके साहेब हो खटके साहेब के के है, चर्चा हे झाली की आता इतक्या बसलेल्या आहेत त्यांचं हेच म्हणणं होतं की आमच्या ओबीसी आरक्षणाला सुरक्षित ठेवा मध्ये घुसून देऊ नका कोणाला पाहिजे असेल त्यांना वेगळं द्या परंतु आमच्या ओबीसी आरक्षणाला धक्का देऊ नका आणि शिवसेना पक्ष व उद्धवजी ठाकरे साहेबांनी स्वतः ते सांगितलेलं आहे की आम्ही ओबीसी आरक्षण सुरक्षित ठेवणार

मी या या सरकारवर मी ठीक मी आता काय बोलायचं या सगळ्या हे सरकारना कोणाचं धनगर आरक्षण देत नाही ओबीसी आरक्षणावर त्या ठिकाणी डिस्टर्ब करता मराठा आरक्षण देत नाही फक्त भांडण लावण्याचं काम या सरकार देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे या दोघांनी मिळून हा प्लॅन केलेला आहे आणि त्या दिवशी बसून सगळं चालतं मी लोकसभेत त्या ठिकाणी ओबीसीच्या बाबतीत मी लोकसभेत त्या ठिकाणी मराठा आरक्षणाच्या बाबतीत मी धनगर आरक्षण मी अनेक वेळेस भाषण केलेलं आहे पण आता मात्र या ठिकाणी हे सगळं राजकारण यांचं वेगळं झालं हे राजकारण नसावं असं माझी नाही आता ते मी काही बोलू शकत नाही कारण मी त्यांना पण भेटून आलो होता त्यांना म्हटलं आता म्हणजे जाती जातीमध्ये भांडणं जर झालं तर मग महाराष्ट्रात पुढे काय होईल सगळं महाराष्ट्र या ठिकाणी या सरकारच्या कारणामुळे महाराष्ट्रात सगळं वातावरण एकदम खराब झालेलं आहे शेतकरी अडचणीत लोक अडचणीत नागरिक अडचणीत कामगार अडचणीत उद्योग अडचणीत सगळ्या अडचणीत आहेत अंमलबजावणी पाहिलं की हालचाली करता आता भाऊ सरकार काय करत सरकार हे तुम्हाला सांगतो फक्त मी आरक्षण देतो असं म्हणायचं आणि दुसऱ्याला पाठवायचं आरक्षण देऊ नका म्हणून असं असं सगळ्या राजकारण चालव घाण राजकारण करतात लोकसभेमध्ये काही काही मतदारसंघांमध्ये ओबीसी उमेदवारांना पाडण्यासाठी रसद पुरवली गेली की मग ना तिथं मराठा फॅक्टर चालला गेला असं पुरलं गेलं त्यामुळे ओबीसी कुठेतरी असुरक्षित आहे असं वाटतं तुमच्याही मतदारसंघात आता मी तर माझ्या माझं नशीब मिळेल मी की माझ्या नशिबात हे हार होते त्यांनी काय केलं सगळं मला माहिती मिळत आहे मी तर बोलू शकत नाही किती मोठी रसद यांनी पुरवली शिंदे सरकारने आणि ती रस्त करून फायदा जन जनादार नसताना सुद्धा जनादार विकत घेतला गेला आणि म्हणून या ठिकाणी पराभव झाला ते म्हणत नाही मी ते म्हणणार नाही सरकार बघतो सरकारचं फक्त नाही सरकारने सगळा तो गेम खेळला आणि मी सुद्धा कोर्टात जाणार आहे थँक्यू